खासदार सुजय विखे पाटील आता पुन्हा दुसऱ्यांदा खासदार होतील का, हा प्रश्न उपस्थित राहिला आहे त्यांच्या विरोधी पक्षामुळे. आणि त्यांच्या विरोधी पक्षाच्या उमेदवाराचं नेमकं किती गणित आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. 2019 साली सुजय विखेंनी भाजपची उमेदवारी घेऊन ते पहिल्याच टप्प्यामध्ये खासदार झाले. त्यावेळेस त्यांच्या विरोधी पक्षामध्ये होते राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप. परंतु संग्राम जगताप 2019 साली सुजय विखेंना पराभूत करू शकले नाहीत. पण 2024 मध्ये सुजय विखे यांच्या विरुद्ध जो उमेदवार उभा आहे त्याचं फेम संग्राम जगतापपेक्षाही जास्त आहे आणि तो उमेदवार म्हणजे पारनेर मतदारसंघातील निलेश लंके. 2 दिवसा अगोदरच निलेश लंकेंनी शरद पवारच्या गटामध्ये प्रवेश करून तुतारी हातामध्ये घेतली आणि त्यांनी अहमदनगरमधून सुजय विखे पाटील यांना टक्कर देण्याचे आव्हान घेतले. निलेश लंके देखील पारनेर मतदारसंघातून आमदारकीला पहिल्यांदाच उभा राहिले आणि त्यामध्ये ते निवडून आले. त्यामुळे निलेश लंके यांची फेम देखील जास्त आहे. अहमदनगर जिल्ह्याचा ग्राउंड रिपोर्ट पाहिला तर त्या ठिकाणातील काही लोक निलेश लंकेच्या बाजूला तर काही सुजय विखे पाटील यांच्या बाजूला आहेत. नगरचं राजकारण म्हणजे हे सहकार्याचं राजकारण, म्हणजे जेव्हा कधी सहकार कारखान्याची निवडणूक होतात तेव्हा विरोधी पक्षी एका बाजूला आणि विखे कुटुंब एका बाजूला. एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर गणेशनगर साखर कारखान्याची जी निवडणूक झाली त्यावेळेस काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, पारनेरचे आमदार निलेश लंके आणि भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे या तिघांनी एकत्रित येऊन सुजय विखे यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली होती आणि त्यामध्ये सुजय विखे यांचा पराभव झाला होता. सुजय विखे हे 2024ला पुन्हा खासदार होऊ पाहतात, त्यासाठी त्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न चालूच आहेत. परंतु इकडे आमदार निलेश लंके यांना खासदारकीची उमेदवारी भेटल्यापासून अहमदनगरमध्ये राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली आहे. काही राजकीय नेत्यांना प्रश्न पडला, कोणत्या उमेदवाराला आपण सपोर्ट करायचा, आमदार निलेश लंके की खासदार सुजय विखे पाटील? विखे पाटील आणि लंके यांच्यामध्ये चांगलीच मोठी लढत होणार आहे आणि ही लढत लोकांच्या तोंडून ऐकून नाही तर प्रत्यक्षात मतदानावरती ठरली जाईल. त्यामुळे अहमदनगरचा भावी खासदार कोण असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असेल.